पांढऱ्या सोन्याच्या विक्रमी उत्पादनासाठी Patil Biotech शिवाय पर्याय नाही. कापसावरील प्रभावी तंत्रज्ञान Patil Biotech तंत्रज्ञान. भरपूर कैऱ्या, निरोगी झाड यासाठी वापरा Patil Biotech तंत्रज्ञान.
आणि गेल्या 10 वर्षापासून मी शेती पाहत आहे. 12 वर्षापासून, 10 वर्षापासून मी कमसे कम आज 8 वर्ष झाले शेती, पारंपरिक शेती करत आहे. आणि या 2 वर्षात मागच्या वर्षी मला पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान माहीत झालं, तर मग नंतर पाटील बायोटेकसाठी मग मी पेशकर साहेबांना भेटलो आणि त्या तंत्रज्ञानाने मी मागच्या वर्षी शेती केली. पहिल्यांदा मी 2 एकर पाटील बायोटेकचं पराठी केली. त्यात मला वातावरणानुसार आणि पाणी कमी असल्यानुसार विहिरीला पाणी नव्हतं माझ्या, तरी ते मला 15 एक क्विंटल झाला एकरी कापूस. आणि नंतर पुन्हा त्यांना हे केलं की मला अजून 4 एकराचं हे करा बा तुम्ही, मला पाटील बायोटेकची शेती करायची आहे. मग मी यावर्षी पुन्हा 4 एकर हे केलं पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान. 10 वर्षा अगोदर मी जे शेती करत होतो तिथे मला ॲव्हरेज 9 ते 10 क्विंटल भेटायचं. आणि या 2 वर्षापासून Patil Biotech जे करत आहे, मागच्या वर्षी जे केलं मी, पहिल्यांदा उन्हाळ्यात मी खात फेकलं, त्याच्यानुसार वातावरण खराब असताना आणि पाणी विहिरीला नसताना एकही थेंब पाणी नव्हतं विहिरीला, तरीही मला 15 क्विंटल कापूस झाला. मग दुसऱ्या वर्षी मी पेशकर साहेबांना म्हटलं की मला 4 एकराचं अजून हे करायचं आहे बा पाटील बायोटेकचं. मग पेटकर साहेबांनी मला 4 एकराचं पाटील बायोटेकचं तंत्रज्ञानाचं हे दिलं. उन्हाळ्यात आम्ही पहिल्यांदा वखरवाही करून DAP, potash आणि कॅलनेट, ह्युमाल हे आम्ही एकत्र करून फेकले. खात फेकल्यानंतर पावसाळ्यात जून महिन्यात मी 28 तारखेला लागवण केली. ती 6 बाय 1, 6 बाय अर्ध्यावर केली आणि नंतर डवरण वगैरे देऊन त्याच्यानंतर तणनाशक वगैरे मारलं, नंतर ड्रिंचिंग केली आणि नंतर त्याच्यानंतर पुन्हा खात फेकलं, DAP, potash आणि ह्युमाल आणि रिलीजर. ही जमीन जी आहे ही आहे दलदल जरी म्हटलं तरी चालेल, पानबसंत आहे. आणि या पराठी लावल्यानंतर म्हणजे त्या डवरत लागलाच नाही माझा 2 महिन्यापर्यंत. मग पेशकर साहेबांना म्हटलं का हे कसं बा झालं, त्यांनी म्हटलं का तुम्ही हिंमत हारू नका, हे 2 महिने तुमचे जाऊ द्या आणि नंतर पहा तुमचे कमाल पाटील बायोटेकची काय आहे. मग त्यांनी सांगितलं आता तुम्ही खात फेका. आम्ही त्यांच्यानुसार खात फेकलं पाटील बायोटेकचं. नंतर फवारणी केली आणि एकरी 10 क्विंटल कापूस निघाला सध्या. आणि अजूनही पात्या आणि फुलं आणि बोंड भरपूर बोंड आहे, आता हे 30, 40 ते 50 बोंड आहे आणि ते याच्यानंतरही निघणार, एकरी 10 क्विंटल तर निघणारच. टोटल 20 क्विंटलच्या जवळजवळ आहे. आता मला म्हणजे एकरी 20 क्विंटलचा ॲव्हरेज मिळणार हे मला एवढी गॅरंटी आहे. आणि याचा विचार कास्तकारांनी करायला पाहिजे का बा टेक्निकलनुसार जर आपण जर केलं तर पुढे आपला किती फायदा होईल. म्हणून आत्महत्या न करता पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरा तुम्ही.
आणि पाटील बायोटेकचा खर्च म्हणजे पहिल्यांदा पाटील बायोटेकचं जे खत आहे एकरी 7,000 रुपये खर्च येतो. आणि DAP वगैरे जे आहे, DAP, urea, potash यांचा खर्च एकरी 4,000 रुपये खर्च येतो. आणि निंदाई, वखरण, डवरण असं एकूण जर खर्च पकडला पूर्ण आपण पाटील बायोटेकचा वगैरे धरून तर तो 20,000 ते 22,000पर्यंत खर्च येतो एकरी. मला कापूस यावेळेस एक पूर्ण निघाला माझा 4 एकरा 40 क्विंटल आणि तो मी विकला 6,700च्या भावानी आणि आज मला एकरी 45,000 रुपये फायद्यात आहे मी. असं जर शेती जर तुम्ही जर करत केली तर अशीच फायद्यात तुम्हालाही मिळेल. आणि सगळ्यांनाच असं माझा इच्छा आहे की सगळ्यांनी अशीच शेती पाटील बायोटेकची करावी. आणि पुढे आता जो निघणारा कापूस आहे माझ्यानुसार 10 क्विंटल एकरी कापूस निघेल. आणि पुढे पुन्हा बाजारभाव कायचा राहते, मग 7 भेटते की 8 भेटते. सध्या तर आता मला 6,700 भेटलाच, पण पुढं जर मग भाव जर चांगला भेटला, वाढला तर कमसे कम मला 60,000 रुपये फायदा राहील अजून.
आम्ही गेल्या 10 वर्षापासून ही शेती बघत आहोत आणि यामध्ये आम्ही 10 वर्षामध्ये काही पहिल्यांदा कापूस लावला आणि त्याच्यानंतर मध्ये पीक कमी असल्यामुळे आम्हाला तेवढा ॲव्हरेज मिळत नव्हता आणि आमचा खर्च होत नव्हता, त्यामुळे आम्ही हे कापूस लावणं बंद केलं. त्याच्यानंतर आम्ही सोयाबीन घेत होतो. त्यानंतर आम्हाला पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान माहिती झालं आणि गेल्या 2 वर्षापासून पाटील बायोटेक्स या तंत्रज्ञानामुळे आम्ही शेती करत आहोत आणि त्या 2 वर्षामध्ये आम्हाला भरघोस उत्पन्न मिळालेलं आहे आणि या उत्पन्नामुळे आम्हाला अशी अडचण आलेली नाही आजपर्यंत की जी आम्ही करू शकलो नाही. आणि माझी एवढीच इच्छा आहे शेतकऱ्यांना की तुम्ही आजपर्यंत जी शेती केली या शेतीचा फायदा आणि या तंत्रज्ञानाचा फायदा तुम्ही आज बघा आणि निदान नाही तर 4 एकर तरी शेती पाटील बायोटेक तंत्रज्ञानाने लावावी अशी तरी माझी इच्छा आहे. कारण यामुळे प्रत्येक कुटुंब हे सुखी आणि समृद्ध राहील आणि नेमक्या म्हणजे ज्या आपल्या गरजा आहे, ज्या मुलांच्या शिक्षण आहे, या ज्या अडीअडचणी आहे या तुम्हाला येणार नाही.
मागच्या वर्षी मी पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानामध्ये 3 एकर कपाशी केली होती. त्याच्यामध्ये रिलीजर, हिमॉल आणि कॅलनेट यांचं ड्रिचिंग 2 वेळेस केले कपाशीला, 1 महिन्याच्या अंतराने साधारण. आणि पाटील बायोटेकने सांगितलेल्या तंत्रज्ञानाप्रमाणे रिलीजर, हिमॉल आणि कॅलनेट हे रासायनिक खतामध्ये म्हणजे 10-26-26मध्ये मिक्स करून ते पसरून दिलं जमिनीवर मधी पट्ट्यामध्ये. ह्या तंत्रज्ञानात जे रिलीजर, हिमॉल आणि कॅलनेट वापरलं त्याच्यामुळं पिकाची वाढ म्हणजे याने एजंटचं काम त्या रासायनिक खताला मध्ये केल्यामुळं पिकाची वाढ एकदम जोमदार झाली. कपाशीला चांगल्या पद्धतीने पाते वगैरे लागल्या गेली, कपाशीची स्ट्रेंथ चांगली राहिली आणि मला एक साधारण 3 एकरामध्ये 54 क्विंटल कापूस मागच्या वर्षी मिळाला.
यावर्षी मी ऊसासाठी हे तंत्रज्ञान वापरलेलं आहे. ऊस अजून गळीताला झालं, 4 एकर ऊसासाठी ते वापरलेलं आहे. ऊसाची आजही स्ट्रेंथ टिकून आहे, चांगलं आहे आणि निश्चित ऊसाचं चांगलं उत्पादन येईल अशी मला खात्री आहे. तरी ऊसाचं ॲव्हरेज हे समाधानकारकच राहील अशी आजच्या ऊसाची परिस्थिती पाहिल्यानंतर वाटतं. आता यावर्षी मी कांद्यासाठी पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरणार आहे. कांद्यामध्ये जे आता सध्या जे ॲव्हरेज आहे ते जनरली आमच्या भागामध्ये 10 ते 12 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज आहे. परंतु माझं हे मागच्या वर्षी जे कपाशीला वापरलेलं तंत्रज्ञान आहे, तर आमच्याकडे बरेचसे शेतकरी आहेत का ते काळजीपूर्वक शेती करतात, तर त्यांचासुद्धा विचार यावर्षी पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरण्याचा विचार आहे. सध्याच्या काळामध्ये रिलीजर, ह्युमॉल आणि कॅलनेट हा विषय जो आहे तो शेतकऱ्यांना ते शब्द अजून समजलेले नाही. ते जर त्यांना जर त्याचं जर तंत्रज्ञान अवगत झालं, आता माझ्याकडे पाहिलं मग आमच्या कपाशी उत्पन्न पाहिल्यामुळे त्यांच्या लक्षात आलेलं आहे, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कल आता हे टेक्निक वापरण्याकडे आहे.
1995पासून मी शेती करीत आहे. त्याच्यात प्रामुख्याने शेतीमध्ये कापसाचं पीक महत्त्वाचं आमच्याकडं असल्यामुळं नेहमी 8 ते 10 एकर दरवर्षी माझ्याकडे कापसाचं पीक राहतं आहे. त्या पारंपरिक पद्धतीने शेती करीत असताना कापसाच्या उत्पन्नावर खाजगीरित्या मी आतापर्यंत प्रयोग करत आलो. बागायतीची व्यवस्था नसल्यामुळे कोरडवाहू शेतीशिवाय पर्याय राहिलेला नव्हता. त्यामुळे आता करीत असताना मागच्या 2 वर्षाच्या अगोदर मला एक पाटील बायोटेक टेक्निकबद्दल माहिती मिळाली व त्यानुसार एकरी 30 ते 35 क्विंटल कापूस निघतो असं ऐकण्यात आल्यानंतर मी विचार केला की बाबा आपण पारंपरिक पद्धतीने शेती करतो आहोत, त्यामध्ये जर एकरी 30-35 क्विंटल निघत असेल तर आपण ते करायला हरकत का आहे. त्यामुळे आम्ही त्या पाटील बायोटेकच्या कार्यक्रमाच्या या जाऊन त्याची माहिती घेऊन त्यानुसार त्यांचे प्लॉट बघण्यासाठी गेलो. तर त्यावेळेस आम्हाला थोडा बरं वाटलं की बाबा याच्यात 30-35 म्हणतात, पण 30-35 काही नाही, पण 20 ते 25 निघत असावं असा आम्ही निष्कर्ष काढला व एक वर्ष आमचं त्याच्यातच आम्ही घातलं. एक वर्ष विचार केला, त्यानंतर पुढच्या वर्षी म्हणजे या वर्षी जूनमध्ये आम्ही असा विचार केला की बापा यावेळेस आपण पाटील बायोटेकचं टेक्निक कापसासाठी वापरायचं. त्यानुसार मी 8 एकर कापूस लावत असताना फक्त असा विचार केला की आपण यावर्षी एकच एकरवर प्रयोग करून पाहायचा आणि त्यानंतर जर आपल्याला वाटलं, आवश्यक वाटली तर पुढच्या वर्षी त्याच्यात वाढ होईल. त्यानुसार मी यावर्षी माझ्या शेतात 1 एकरवर पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरायचं निश्चित केलं व पावसाच्या कमी असल्यामुळं अगोदर बागायती पाणी नसल्यामुळं बागायती नाही, पण ठिबकच्याद्वारे मी म्हटलं एका एकराला आपल्याला 1 ते 2 तास मोटर चलती, त्यानुसार आपण 1 एकर आपलं ठिबकवर जोपू शकतो. त्यानुसार मी ठिबक 1 एकरसाठी केलं. त्यामध्ये एकरमध्ये 5.5 बाय 9 इंच अंतरावर कापूस लावायचं ठरलं. कंपनीने आम्हाला 6 सांगितले होते, पण आम्ही म्हटलं आतापर्यंत आपण 5 लावित आलोत, त्याच्यामुळे 6चं अंतर काय आपलं हे होणार नाही, म्हणून आम्ही आमच्या बुद्धीनं अर्धा फूट अंतर कमी केलं. त्यानुसार आम्ही 5.5 बाय 1 फुटावर लागवड केली. त्यासाठी कंपनीने वारंवार आम्हाला माहिती देत गेले, त्यानुसार आम्ही तिथं लागवड केली. त्यामध्ये कंपनीने सांगितल्याप्रमाणे खताचा पहिला डोस आम्ही DAP potash असा दिला व त्यांचं ह्युमॉल आणि कॅलनेट असे 10-10 किलो त्यामध्ये टाकून 1 महिना अगोदर जमिनीत मिसळून दिलं व पाणी कमी असल्यामुळे त्या एकरला 14 जून रोजी ह्या कापसाची लागवड केली. ह्यामध्ये एका एकरमध्ये मी जवळजवळ 11,200 झाडं लागलेली आहेत व त्यानुसार त्याच्या माहिती सांगण्याप्रमाणे ते पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरत गेलो. त्यांच्या ड्रिचिंग, पहिली ड्रिंचिंग, दुसरी ड्रिंचिंग, तिसरी ड्रिंचिंग त्याच्या याच्याप्रमाणे वापरत गेलो. त्यानुसार मला शेवटी ह्या सगळ्या याच्यात चांगलं वाटायला लागलं, चांगलं हे झालं. एका एका झाडाला 40, 50, 60, 70पर्यंत बोंड्या लागल्या व त्यानुसार एका बोंडीचं वजन असा हिशोब करून आज कालपर्यंत मला ह्यामध्ये 24 ते 25 क्विंटल कापूस झालेला आहे, आजपर्यंत निघालेला आहे. व ह्यामध्ये आता रिफ्लॅश लागलेला असून त्यामध्ये आता हे असे या प्रत्येक झाडाला 25, 30, 25, 30 बोंडं लागलेली आहेत, फुलं पात्याने झाडं बहरलेली आहेत. त्यानुसार माझा एक असा अंदाज आहे की आज जे 20 बोंडं लागलेले आहेत ह्यानुसार मला आणखी 5 ते 6 क्विंटल कापूस याच्यात निघू शकतो. असा अगोदर निघाला 24 क्विंटल व आता 5 ते 6 असा एकूण 30 क्विंटल ह्यामध्ये उत्पन्न होण्याची गॅरंटी आहे. 24 तर निघालेलाच आहे आणि ह्यानुसार आता 6 क्विंटल निघणार आहे. अशी ह्याप्रमाणे पाटील बायोटेकच्या टेक्निक वापरून आम्ही इथपर्यंत गेलो. अगोदरचे जे आम्हाला 14-15 क्विंटल निघत होता, तर आता ते आमचं दुपटीनं उत्पन्न एका एकरमध्ये वाढलेलं आहे. त्यानुसार आता आम्ही पुढील काळात याच्यामध्ये वाढ करून ह्या टेक्निकच्या द्वारे पुढील शेती करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ह्या वर्षी जवळजवळ दुसऱ्या बाजूच्या आमच्या बाकी 6 एकर आहे त्याच्यामध्ये 10चाच उतार आला, याच्यामध्ये 30चा आला, म्हणजे एकूण 20 क्विंटल कापूस जास्त निघाला. 20 क्विंटलमध्ये आज बाजारभावाप्रमाणे दरात 1 लाख रुपये आणि त्याच्या टेक्निकसाठी आम्हाला 4 ते 5, 5 ते 6,500 रुपये असा खर्च लागलेला आहे. त्यानुसार जर खर्च उत्पन्न याच्यात ॲव्हरेज झाला तर आपल्याला याच्यापासून भरपूर फायदा मिळालेला आहे व याच्यापासून असाच भरपूर फायदा मिळत जाईल. तरी माझी सर्वांना अशी शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या शेतावर जर आपण जो काही प्रयोग करतो त्याच्यात 10, 20, 25% याचं प्रमाण वापरून घ्यावं, याचा अनुभव घ्यावा आणि त्यानुसार कापसाची शेती करावी, असा माझा अनुभव आहे.
पांढऱ्या सोन्याच्या विक्रमी उत्पादनासाठी Patil Biotech शिवाय पर्याय नाही. कापसावरील प्रभावी तंत्रज्ञान Patil Biotech तंत्रज्ञान. भरपूर कैऱ्या, निरोगी झाड यासाठी वापरा Patil Biotech तंत्रज्ञान.